नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतो, पण प्रत्यक्षात आणायला तितकाच कठीण.
अगदी.
आपल्या एका श्रोत्याने स्वामी विवेकानंदांचे काही भाषणं आणि त्यांच्यावरचं एक पुस्तक आपल्याला दिलंय.
हां.
आणि त्यांचा प्रश्न खूप साधा आहे.
हं.
विवेकानंदांचा तो उठा जागे व्हा हा संदेश तो आजच्या काळात कसा लागू करायचा, विशेषतः पहाटे लवकर उठण्याच्या बाबतीत.
बरोबर, कारण रोज सकाळी अलार्म वाजल्यावर अंथरुणातून बाहेर पडणं ही एक वेगळीच लढाई असते, नाही का?
अगदी. तर आज आपण याच साहित्याचा आधार घेऊन या विषयाच्या मुळाशी जाऊया.
हो, आणि अ, ही चर्चा फक्त पहाटे चार वाजता उठण्यापुरती नाहीये, तर अ, आपल्या आयुष्याची सूत्र आपल्या हातात कशी लिहायची याबद्दल आहे.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया त्या आपल्या रोजच्या शत्रूपासून, तो म्हणजे स्नूज बटन.
हा हा दिवसाची पहिली लढाई.
हो, सकाळचा अलार्म वाजतो आणि त्याच क्षणी परीक्षा सुरू होते. हात पुढे जातो आणि स्नूज, फक्त पाच मिनिटं अजून. माझ्या बाबतीतही सुरुवातीला असंच व्हायचं.
आणि हे जवळजवळ सगळ्यांच्याच बाबतीत होतं. पण गंमत अशी आहे की ती पाच मिनिटांची झोप नसतेच मुळी.
म्हणजे?
तो एक छोटासा पराभव असतो. आपल्या दिवसावरचं नियंत्रण गमावण्याची ती अ, पहिली पायरी असते.
पराभव? हे जरा जास्तच झालं असं नाही वाटत?
नाही, यामागे सायन्स आहे. त्याला स्लीप इनर्शिया म्हणतात.
Sleep inertia.
अच्छा.
हो.
जेव्हा आपण अलार्म बंद करून पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो, तेव्हा आपला मेंदू एका नवीन झोपेच्या चक्रात जायला लागतो, पण ते पाच दहा मिनिटात पूर्ण होत नाही.
ओके.
त्यामुळे जेव्हा आपण पुन्हा उठतो तेव्हा आपल्याला फ्रेश नाही, उलट जास्त थकल्यासारखं आणि गोंधळल्यासारखं वाटतं.
अरे वा, म्हणजे आपण आराम करण्यासाठी स्नूज दाबतो, पण प्रत्यक्षात आपण स्वतःला जास्त थकवत असतो.
अगदी. आणि फक्त शारीरिक थकवा नाही, मानसिक थकवाही येतो.
पण अनेकांना वाटेल की फक्त पाच दहा मिनिटांनी काय फरक पडतो?
फरक पडतो, वेळेच्या गणितातही आणि मानसिकतेतही. समजा रोज फक्त दहा मिनिटं स्नूज केलं.
हं.
महिन्याला किती झाले? पाच तास. वर्षाला साठ तास.
बापरे, साठ तास म्हणजे अडीच पूर्ण दिवस.
हो, आणि या साठ तासांत काय काय होऊ शकलं असतं याचा विचार करा. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट आहे मानसिकता.
मानसिकता, ती कशी?
तुम्ही दिवसाची सुरुवातच एका पराभूत वृत्तीने करता. तुम्ही स्वतःला एक संदेश देता की माझ्या निश्चयापेक्षा माझा आळस जास्त मोठा आहे.
खरंय, हा विचारच वेगळा आहे.
आणि हा विचार मग दिवसभर तुमच्या निर्णयांवर कळत नकळत परिणाम करतो. स्वामी विवेकानंद म्हणायचे, आपण जे विचार करतो तेच बनतो. दिवसाची सुरुवातच जर टाळाटाळीने झाली तर दिवस कसा जाईल?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. हा आकड्यांचा नाही तर मानसिकतेचा खेळ आहे. दिवसाची पहिली लढाई जिंकणं किंवा हरणं मग प्रश्न येतो की हे माहीत असूनही आपण रोज सकाळी ही लढाई का हरतो?
आणि याचं उत्तर त्या साहित्यातच आहे. समस्या ही नाही की आपण सकाळी उठू शकत नाही.
मग काय आहे?
समस्या ही आहे की आपल्याकडे उठण्यासाठी पुरेसं मजबूत कारण नाही, म्हणजे एक वाय नाही.
एक कारण. उदाहरण देऊ शकाल का?
नक्कीच. विचार करा ना, ज्या दिवशी महत्वाची परीक्षा असते किंवा फ्लाईट पकडायची असते तेव्हा काय होतं?
तेव्हा तर अलार्मच्या आधीच जाग येते.
बरोबर. का? कारण त्या दिवशी आपल्याकडे एक ठोस, न टाळता येणारं कारण असतं. ते कारण आपल्या झोपेपेक्षा मोठं असतं.
हम्म म्हणजे आपल्या आयुष्यातल्या बाकीच्या दिवसांना आपण तितकं महत्त्व देत नाही. प्रत्येक दिवसासाठी तसं मजबूत कारण नसतं.
अगदी. आणि इथेच स्वामी विवेकानंदांचा तो विचार येतो, ज्याबद्दल एकदा एका तरुणाने त्यांना विचारलं होतं.
हो, स्वामीजी, मी यशस्वी कसा होऊ?
आणि स्वामीजींनी दिलेलं उत्तर हे यशाचं सार आहे. ते म्हणाले, एक विचार घे, त्या विचाराला तुझं जीवन बनव.
त्याचाच विचार कर, त्याची स्वप्न बघ, त्यावरच जग.
तो विचार तुझ्या शरीराच्या, मेंदूच्या, स्नायूंच्या प्रत्येक भागात भरू दे. बाकी सर्व सोडून दे. यश तुझंच आहे.
हे ऐकायला खूप प्रेरक वाटतं, पण एक विचार घेणं म्हणजे नेमकं काय? आजच्या जगात जिथे करिअर, कुटुंब, आरोग्य सगळं सांभाळायचंय, तिथे फक्त एक विचार कसा घ्यायचा?
उत्तम प्रश्न आहे. आणि इथेच विवेकानंदांना समजून घेण्यात अनेक जण चूक करतात. एक विचार घे याचा अर्थ संन्यास घेणं नाही.
मग?
याचा अर्थ आहे तुमच्या आयुष्याला एक दिशा देणारं एक केंद्रीय ध्येय ठरवणं. तो विचार तुमच्या आयुष्याचा ध्रुवतारा बनतो.
अच्छा, एक दिशा.
हो. मग तुमचं करिअर, तुमचं आरोग्य, तुमचे नातेसंबंध हे सगळं त्या ध्रुवताऱ्याच्या दिशेने जाणारे मार्ग बनतात.
उदाहरणार्थ?
समजा तुमचा एक विचार असेल की मला माझ्या क्षेत्रात सर्वोत्तम बनायचं आहे, तर मग तुमचं सकाळी लवकर उठणं हे त्या ध्येयासाठी उचललेलं एक पाऊल असेल. तुमचं वाचन, व्यायाम हे सगळं त्या एका मोठ्या चित्राचे भाग बनतील.
समजलं. म्हणजे विखुरलेल्या इच्छांना एका ध्येयाच्या धाग्यात ओवळणं आणि जेव्हा ते ध्येय, ते कारण इतकं मोठं आणि स्पष्ट असेल,
तेव्हा झोपेपेक्षा ते जास्त महत्वाचं वाटू लागतं. मग अलार्मची गरजच भासत नाही.
तुमचं स्वप्नच तुम्हाला जागं करतं.
अगदी बरोबर. विवेकानंदांच्या म्हणण्यानुसार जर आपलं स्वप्न आपल्याला पहाटे चार वाजता उठवत नसेल तर ते स्वप्न नाही, ती फक्त एक इच्छा आहे.
वा, खूपच प्रभावी विचार आहे. ठीक आहे, समजा एखाद्याला आपलं का सापडलं, एक मोठं ध्येय मिळालं, पण तरीही एक प्रश्न उरतोच.
कोणता?
पहाटे चारच का? हा वेळेचा अट्टहास कशासाठी?
म्हणजे कोणी नाईट आऊल असेल, रात्री उशिरापर्यंत काम करत असेल तर?
हा एक खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे आणि यावर विवेकानंदांचे विचार आणि आजचं विज्ञान यांचं मिश्रण खूप रंजक आहे.
अच्छा.
रात्री जागून काम करणं चुकीचं नाही. प्रत्येकाच्या शरीराचं एक चक्र असतं. पण पहाटेच्या वेळेला, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात, त्याचे काही विशेष फायदे आहेत जे रात्री मिळत नाहीत.
आणि यामागे काही वैज्ञानिक कारण आहे का, की हा फक्त एक पारंपरिक विचार आहे?
यामागे ठोस विज्ञान आहे. पहाटे चार ते सहा या वेळेत आपलं वातावरण सर्वात शांत आणि प्रदूषणविरहित असतं. हवेत ऑक्सिजनची पातळी जास्त असते.
हे तर माहिती आहे.
पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे या वेळेला आपला मेंदू अल्फा ब्रेनवेव्ह स्थितीत असतो.
अल्फा ब्रेनवेव्ह.
हो, ही एक अशी स्थिती आहे जिथे आपला मेंदू शांत पण अत्यंत सजग असतो. या अवस्थेत आपली शिकण्याची क्षमता, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची ताकद सर्वोच्च पातळीवर असते.
अविश्वसनीय. म्हणजे ही वेळ फक्त शांत नसते, तर आपला मेंदूही जास्त ग्रहणक्षम असतो. This is a game changer.
नक्कीच. जे काम करायला दिवसात दोन तास लागतील ते कदाचित सकाळी एका तासात होऊ शकतं. म्हणूनच जगातले अनेक यशस्वी लोक सकाळी लवकर उठतात.
त्यांना हे रहस्य माहीत आहे.
हो, हा फक्त जास्त वेळ मिळवण्याचा प्रश्न नाही, तर दिवसातील सर्वोत्तम वेळेचा सर्वोत्तम वापर करण्याचा प्रश्न आहे.
याचं गणितही असेलच काहीतरी.
थक्क करणारं गणित आहे. जर बहुतेक जग सकाळी आठ वाजता दिवस सुरू करत असेल आणि आपण चार वाजता, तर आपल्याकडे रोज चार तास जास्त आहेत.
चार तास रोज?
वर्षाला हे चौदाशे साठ तास होतात, म्हणजे जवळजवळ साठ पूर्ण दिवस.
काय सांगताय? वर्षाला साठ दिवस अतिरिक्त, म्हणजे दोन महिने जास्त. मी कधी असा विचारच केला नव्हता.
या वेळेत एक नवीन भाषा शिकता येईल, एक व्यवसाय उभा राहू शकतो किंवा स्वतःच्या आरोग्यावर लक्ष देता येईल.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण अ, प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे. सुरुवातीला पहाटे उठताना आळस येतो, अंथरूण मागे ओढतं, मन हजार बहाणे देतं.
आज खूप थकलोय, उद्यापासून नक्की, हा तर सगळ्यात कॉमन बहाणा आहे.
हो, मग ह्या पहिल्या अडथळ्यावर मात कशी करायची?
आणि हीच तर खरी लढाई आहे. विवेकानंदांच्या भाषेत सांगायचं तर, महान कार्य शक्तीने नाही तर दृढ संकल्पाने होतात.
दृढ संकल्प.
पहाटे चार वाजता उठणे हा तोच पहिला दृढ संकल्प आहे. ही एक छोटी सवय आहे, पण ती इतर सर्व सवयी बदलण्याची ताकद ठेवते. याला कीस्टोन हॅबिट म्हणतात.
कीस्टोन हॅबिट म्हणजे?
म्हणजे एक अशी मुख्य सवय जी लागली की बाकीच्या चांगल्या सवयी आपोआप लागू लागतात.
जसं की?
जसं की सकाळी लवकर उठल्यामुळे व्यायामाला वेळ मिळतो. व्यायाम केल्यामुळे दिवसभर ऊर्जा राहते. ऊर्जा असल्यामुळे कामात लक्ष लागतं. हे एक सकारात्मक चक्र सुरू होतं.
वा, म्हणजे सकाळची ही पहिली लढाई जिंकली की आपण दिवसभराच्या बाकीच्या लढायांसाठी तयार होतो. आपण दिवसाला चालवतो, दिवस आपल्याला नाही.
अगदी बरोबर. सुरुवातीला त्रास होणारच, मन विरोध करणारच. पण विवेकानंदांच्या मते मनाला आपला मालक नाही तर सेवक बनवायला हवं.
सेवक बनवायला हवं.
पहिल्या दोन तीन आठवड्यांसाठी स्वतःला जबरदस्ती करावी लागेल, पण एकदा का शरीराला आणि मनाला सवय लागली की मग अलारामची गरज पडत नाही.
तुमचं शरीरच तुम्हाला त्यावेळेत जागं करतं.
हो, तो निश्चय तुमच्यात इतका मुरतो की तो तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनतो.
तर या सगळ्या चर्चेतून आता एक स्पष्ट चित्र उभं राहतंय. आपल्यासमोर दोन मार्ग आहेत.
हम्म.
पहिला मार्ग जो आत्तापर्यंत चालत आलो आहोत, उशिरा उठणं, स्नूज करणं आणि स्वप्नांना फक्त स्वप्नच राहू देणं, हा रस्ता सोपा आहे.
आरामदायक आहे, पण याच रस्त्यावर गर्दीत हरवून जाण्याची शक्यता जास्त आहे.
आणि दुसरा मार्ग?
तो थोडा कठीण आहे, जिथे पहाटे चार वाजताच्या थंड हवेत आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची उष्णता आहे, जिथे जग झोपलेलं असतं आणि आपण आपलं नशीब लिहित असतो.
हा मार्ग सुरुवातीला एकट्याचा असतो.
पण याच मार्गावर स्वतःची ओळख निर्माण होते. इतिहास घडवण्यासाठी कोणीही स्नूज बटन दाबलं नाही.
खरंय. जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे सकाळी उठून नशिबाला दोष देतात आणि दुसरे जे सकाळी उठून स्वतःचं नशीब लिहितात.
आपण कोणत्या रांगेत उभं राहायचं हा निर्णय पूर्णपणे आपला आहे.
आणि हा निर्णय घेण्यासाठी कोणत्याही मोठ्या भाषणाची गरज नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही. त्यासाठी फक्त एका छोट्या प्रामाणिक निर्णयाची गरज आहे. निर्णय घ्या की आता बहाणे जिंकणार नाहीत, झोप जिंकणार नाही.
आणि हा निश्चय फक्त मनात ठेवून नाही चालणार.
त्याला कृतीत आणावं लागेल.
म्हणजे आत्ताच ही चर्चा ऐकत असतानाच उद्यासाठी पहाटे चार वाजताचा अलार्म लावायचा.
बरोबर. कारण जेव्हा एखादा निश्चय लिहिला जातो किंवा कृतीत आणला जातो, तेव्हा तो फक्त विचार राहत नाही, तो एक वचन बनतो. स्वतःला दिलेलं वचन.
आणि उद्या सकाळी वाजणारा अलार्म?
तो फक्त अलार्म नसेल, तर ती तुमच्या नवीन आयुष्याची, तुमच्या नशिबाची थाप असेल. लक्षात ठेवा, झोप पुन्हा येऊ शकते, पण गेलेला वेळ, ही संधी, ती पुन्हा येत नाही.
आता वेळ आपली आहे, कथा आपली आहे, सुरुवात आपल्यालाच करायची आहे.
नक्कीच.
तर या चर्चेच्या शेवटी एक शेवटचा विचार. विवेकानंदांनी म्हटलंय, तुमच्या आत दडलेल्या शक्तीला जागृत करा. कदाचित ती शक्ती जागृत करण्याची पहिली किल्ली पहाटे चार वाजता वाजणाऱ्या अलार्ममध्ये दडलेली असेल. प्रश्न हा आहे की आपण उद्या सकाळी फक्त अलार्म बंद करणार आहोत की आपल्या आतल्या आवाजाला ऑन करणार आहोत, याचा विचार नक्की करा.